हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत माझं इव्हिनिंगचं रुटीन आणि नाईट रुटीन शेअर करणार आहे, तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर हा जो ब्लॉग आहे ना, हा मंगळवारचा ब्लॉग आहे. तर आता वाजलेले आहेत पाच आणि मी घरामध्ये झाडून वगैरे मारून घेत आहे, कारण माझ्या आई म्हणते बघा सहाच्या नंतर घरामध्ये झाडझूड वगैरे करू नये, म्हणजे सहा वाजायच्या आतच ती सांधा म्हणतात ना, तर त्याच्या आधीच आपण घरातली झाडून वगैरे करून घ्यावं असं आई सांगते. तर म्हणून मग मी लवकरच झाडझूड वगैरे करत असते, म्हणजे सहा वाजायच्या आतच करत असते. तर बस आता इथे तुम्ही बघू शकता मी झाडझूड वगैरे करून घेत आहे आणि इथं पिल्लू तुम्ही बघू शकता मस्तपैकी टी व्ही बघत आहे. तर कसं असतं माहिती आहे का की सहाच्या नंतर जर आपण झाडझूड वगैरे केली किंवा मग दारे वगैरे घराचे बंद केले तर लक्ष्मी येत नाही घरी असं म्हणतात. म्हणून मग ती सांधेच्या आधी झाडझूड करून घ्यायची आणि दरवाजे वगैरे उघडे ठेवायचे एक सात साडेसात वाजेपर्यंत. तर आता तुम्हाला बोलत बोलत मी सगळ्या घरामध्ये झाडून वगैरे मारून घेतलं आणि शिव तुम्हाला दिसत असेल तो मस्तपैकी टी व्ही बघत बसलेला आहे. तर मी आता टी व्हीवर ना देवाची गाणी वगैरे लावून दिलेत, तर तो बघत आहे. आणि त्याला ना मी असं टी व्ही लावून यासाठी देते, कारण काय होतं माहिती आहे का, घरामध्ये <laughs> मला काम वगैरे करायचं असतं आणि घरी कोणी आहे नाही की बाळाला सांभाळून वगैरे, मग त्यामुळे मग थोडंसं टी व्हीमध्ये त्याला लावून दिलं आणि वाकरमध्ये ठेवलं ना तर तो झाडून वगैरे मला मारू देतो, नाही तर मग तो मला काहीच काम नाही करू देत. म्हणून मग त्यामुळे मग त्याला टी व्हीमध्ये मी गाणे वगैरे देवाचे लावून देते. ते बघा मस्तपैकी बघतो तो आणि तोपर्यंत मग मी झाडून वगैरे मारून घेते. तर आता सायंकाळची जे काही कामं असतात ती सगळी माझी झालेली आहेत आणि आता टायमिंग सांगतो तुम्हाला, साडेपाच वाजलेले आहेत. आणि आता ह्यांनी पण आलेले होते, कारण आज होता मंगळवार आणि मंगळवारी ह्यांना असते सुट्टी, तर त्यांनी पण आले होते. मग त्यांना जेवायला वगैरे दिलं, त्यांनी जेवण वगैरे करत आहेत. म्हणलं चला तोपर्यंत चहा वगैरे बनवून घेऊयात. तर आता पटापट चहा वगैरे मी बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता चहा वगैरे बनतच होता तोपर्यंत मी म्हणलं चला सकाळची जी काही भांडी वगैरे घासून ठेवली होती ती सगळी लावून घेऊयात, कारण जे काही सकाळी आपण भांडी वगैरे घासतो ना तर ते मी साडेपाच सहा वाजताच लावते, कारण दिवसभर सगळं पाणी वगैरे निचरून जातं आणि भांडी भांडी पण चांगली सुकून जातात त्यासाठी. मग चला आता भांडी वगैरे सगळे लावून झालेली आहेत आणि चहा पण झालेला आहे. तर आता आम्ही चहा वगैरे पिऊन घेतो आणि तुम्ही पण या चहा प्यायला.
तर आता शिव पण उठलेला होता आणि शिवचे पप्पा आणि आयुष वगैरे सगळेजण वरती बसलेत. आता सगळ्यांना चहा वगैरे नेऊन देते. आणि तुम्ही इथे बघू शकता आरुनं पूर्ण पायऱ्यावरनं एक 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 गाडी मांडून ठेवले.
आता पिल्लू मस्त खेळायला लागले. शिव इकडे बघ, ते बघा, ये मम्माकडे चल, मम्माकडे ये. काय या या, चला चला, किती गोड स्माईल द्यायला आहे बघा. ठीक आहे चला, आता इव्हिनिंग रुटीन झालेलं आहे. जे काही इव्हिनिंगचं काम असतं, झाडझूड वगैरे घरातलं सगळं काही झालं आहे माझं. तर चला आता पटापट देवाला दिवा वगैरे लावायचा आणि त्यानंतर स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं. चला आता मी लागते पटापट आपल्या कामाला. आणि शिवचे ना खूप जास्त जावळं वाळलेले आहेत बघा. तर आता जेव्हा आम्ही गावी जाणार आहेत ना तेव्हा आम्ही त्याचं जावळं वगैरे काढून घेणार आहेत. ओ काय झालं काय झालं.
तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आरू आणि त्याचे पप्पा दोघंजणही मार्केटमध्ये गेले आहेत. प्लस त्याला गार्डनमध्ये फिरायचं होतं, मग तिकडे पण ह्यांनी नेणार आहेत. आणि ह्यांनी म्हणले होते की तू पण चल, पण मी नाही गेले कारण बाळ छोटंसं आहे ना परत, आणि आम्ही स्कूटीवर जातो त्यामुळे मग खूप हवा वगैरे लागते आणि परत ना बाळाची तब्येत वगैरे बिघडते, कारण थोडीफार थंडी पण आहे इकडे. तर मी म्हणलं परत गारव्यात कशाला बाहेर लेकराला घेऊन जायचं, म्हणून मग मी नाही गेले, मी घरीच थांबले. तर आता मी बनवत आहे बाळासाठी खाऊ. तर आता बाळासाठी खाऊ वगैरे बनवून झाला, आता मी बाळाला खाऊ वगैरे घालेन. आणि चला आता पटापट मी बाळाला खाऊ वगैरे घालते. आणि मला स्वयंपाक पण बनवायचा आहे, तर काय बनवायचं अजून मी ना ठरवलेलंच नाही आहे, बघूयात काय बनवून बनवणं होतं ते. तर आता बाळाला खाऊ वगैरे घातलं आणि तोपर्यंत आता वाजलेले आहेत आठ आणि ह्यांनी पण आलेले आहेत मार्केटमधून. म्हणलं चला आता त्यांनी मस्तपैकी मार्केटमधून ताजी अशी मेथीची भाजी आणली होती. म्हणलं चला आज मेथीची भाजीच बनवूयात, कारण कसं ताजी ताजी मेथीची भाजी आणली आणि ती निसायला पण जाम सोपी जाते आणि प्लस लवकर निसणं वगैरे होते आणि सोपी आहे म्हणजे भाजी वगैरे बनवणं, तर पटापट होऊन पण जाते. आणि आयुष म्हणला होता आज भातवरण नको बनवू मम्मी, तर दररोज भातवरण मी आयुषसाठीच बनवते, कारण त्याला रात्री ना भातवरणच लागतं खायला त्यासाठी. आणि मग आयुष आज म्हणला होता की नको मी मेथीची भाजी आणि चपाती खाईल, तर म्हणलं चला आज मस्त अशी मेथीची भाजी आणि चपाती बनवूयात. आणि आमच्या घरी ना सगळ्यांनाच हिरव्या पालेभाज्या खूप जास्त आवडतात, म्हणून मग जास्त आम्ही हिरव्या पालेभाज्याच भाज्याच बनवतो आणि खाल्ल्याला पण चांगलं आहे, हेल्दी आहे, म्हणून मग बनवत असते.
तू हां
लागलं ते बी बी खाते ना, त्याला झालं झालं होते आणि ते बी टरबूजच म्हणतात.
कशाचं बी खाल्लं? टरबूजचं बी खाल्लं?
हा.
कोण म्हणलं तुला टरबूजचं बी खाल्ल्यावर झाड झाड बंद?
मी मोबाईल मोबाईल मध्ये बघितलं होतं.
काय बघितलं होतं तू?
ते बी ते बी बी खात खाऊ लागलं नाही एक पोल पोला आणि ना ते बी खाऊ लागला.
नीट बस. हां हां,
मग ते तेरा पोटा डाले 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 आणि ना ते बी टरबूजच झालं.
<laughs> काय म्हणतो? अरे टरबूजची बी खाल्ला झाड झाड नाही होत पोटात. आणि बी खायची नाही, काढून टाकायची बी, ठीक आहे? मी तुला काढून देऊ का? हां ठीक आहे. काही नाही, टरबूज नसते बनत, वेडा कुठला. टरबूजची बी खाल्लं म्हणे टरबूज बनते. <laughs> काय झालं अरू? काय झालं? काय नाही, काय मग हे
क्या कलाली तबूज खाली तबूज तबूज खाली तबूज तबूज खाली.
तर आता भाजी वगैरे तुम्ही म्हणून घेतलेली आहे, म्हणजे भाजी शिजत आहे बघा. आणि म्हणलं चला तोपर्यंत कणिकही मळून घेऊयात. आणि भाजी तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी झालेली आहे. आणि आता मी चपात्या वगैरे बनवून घेते, कारण आता सगळ्यांसोबत बसले होते थोडा गप्पा वगैरे मारत, अर्धा तास तर गप्पा मारत बसलो आम्ही आज. तर तोपर्यंत नऊ वाजले होते. म्हटलं चला आता चपात्या वगैरे पटापट बनवून घेऊयात, कारण उशीर झाला होता आणि आरूला पण भूक लागली होती. मग आता पटापट चपात्या वगैरे बनवून घेते. तर आता माझी भाजी चपाती वगैरे सगळं करून झालं होतं. आणि ह्यांनी ना परत ह्यांच्या मित्राच्या घरून आणला होता पालक, कारण त्यांनी ना घरी पालक लावलेला आहे. म्हणजे खूप साऱ्या भाज्या लावल्या तशा तर टमाटे, पालक आणि शेवग्याच्या शेंगाचं पण झाड आहे तिथं, आणि मेथीची भाजी वगैरे खूप साऱ्या भाज्या लावल्यात. तर मग ह्यांनी आजही एवढा मोठा पालक घेऊन आले होते. ते मी म्हणलं चला आज पण पालकचीच रेसिपी त्यामुळे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि आज मी बनवणार आहे पालकचे भजे. तर आता पालक व्यवस्थित निसून घ्यायचा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, मिरच्या घ्यायच्यात पाच ते सहा, जसं तुम्हाला तिखट लागतं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि थोडेसे जिरे टाकायचे. नंतर मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर काय करायचं, बेसन वगैरे घ्यायचं आणि सोबतच आपल्याला थोडंसं तांदळाचे पीठ किंवा मग कॉर्नफ्लॉवर तुम्ही टाकू शकता. त्यामुळे काय होतात, भजे खूप क्रिस्पी होतात. तर सुरुवातीला मी इथे तुम्ही बघू शकता कढीपीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ घेतलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचे पीठही टाकू शकता, त्यामुळे पण भजे खूप क्रिस्पी होतात. नंतर जे काही वाटण आपण बनवून घेतलं ते वाटण टाकलं, थोडीशी हळद टाकलं, मीठ टाकलं आणि थोडंसंच लाल तिखट टाकलं आहे बघा, कांदा टाकलेला आहे आणि ओवा असतो ना तो मी हाताने क्रश करून टाकला आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर जास्तही कढीपीठ ठेवायचं नाही आणि कमीही ठेवायचं नाही, अशा प्रमाणात ठेवायचं. आणि मस्तपैकी आता भरपूर असा पालक टाकून बॅटर बनवल्याच्या नंतर मस्त अशी भजी बनवून घ्यायची आहेत. आणि पालक मी खूप जास्त वापरला आहे, कारण एकदम जे पालकामुळे पण ना एकदम मस्त अशी भजी लागतात, क्रिस्पी क्रिस्पी लागतात. आणि आपण पालकची भजी बनवणार आहोत, त्यामुळे मग पालक तर जास्त असायलाच हवा. तर तुम्ही इथे बघू शकता, ब भजे बघूनच असं खावंसं वाटत आहेत, इतके मस्त दिसायला लागले बघा. आणि खूप छान टेस्ट पण झाली होती. तर चला ह्यांनी तुम्हाला सांगतील कसे झालेत ते. तर आधी सगळी भजी बनवून घेते आणि नंतर त्यांना विचारते. तर आता सगळी भजी वगैरे बनवून घेतलेत. आता ह्यांच्यासाठी आधी ताट वाढते आणि मग ह्यांना जेवायला देईल. ह्यांनी जेवण वगैरे करतील तोपर्यंत मी बाळाला सांभाळेन आणि नंतर मग मी जेवण करून घेईल. तर तुम्ही इथे बघू शकता आज जेवणामध्ये काय काय आहे ते सांगते. तर भजी आहेत पालकाची, मेथीची भाजी, चपाती आणि भात. भात सकाळचाच आहे, सिंपल असं जेवण आहे बघा. सिंपल असं डिनरमध्ये मी जेवण कर केलेलं आहे. तर चला आता ह्यांनी जेवण वगैरे करतायत.
कसे झाले भजी? क्रिस्पी झाले? <laughs> बघ पप्पा काय म्हणाले, गुड जॉब.
तर आता ह्यांचं जेवण वगैरे झालं, आयुष आयुषचं पण जेवण झालं, मी त्यालाही खाऊ घातलं आणि तो झोपला आहे, कारण तो आज खूप खूप थकून गेला होता. बाहेर खेळायला गेला गार्डनमध्ये, तिथे खूप खेळला. नंतर ह्यांच्या फ्रेंडच्या घरी गेला होता, तिथं पण त्यांचा मुलगा आहे, तर तिथे पण खूप खेळला आणि खूप दमलेला होता, म्हणून मग त्याला पटकन जेव जेव वगैरे मी घातलं आणि झोपी घातलं. आणि पालकचे जे भजे बनवले होते ना आज, ते खूप छान बनवले होते आणि सगळ्यांना खूप आवडले. स्पेशली आरूला खूप आवडले, कारण आरू भजी जास्त खात नाही आणि पालकचे भजे म्हणजे इतके क्रिस्पी झाले होते ना, तर त्यांना पण खूप आवडीनं खाल्ले, आरूच्या पप्पांना पण खाल्ले आणि मला पण खूप आवडले. तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा, खूप घरात सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे आणि खूप साधी सिंपल आणि सोपी आहे. तर चला आता जे काही समोरच्या घरातलं सगळं मी आवरलं, झाडून वगैरे मारून घेतलं आणि त्यानंतर आता आलेली आहे मी किचनमध्ये. माझं पण जेवण वगैरे सगळं झालं होतं. तर आता हॉलचं तर सगळं आवरलेलं आहे, आता किचनमधलं पटापट सगळं आवरून घेणार आहे आणि रात्रीच भांडी वगैरे सगळी क्लीन करून ठेवणार, कारण मग सकाळी तेवढाच ताण कमी होतो, नाही तर मग परत सकाळी उठा, भांडी घासा, त्यावर तर रात्री सगळं आवरून ठेवलं ते चांगलं. तर चला आता पटापट मी सगळं किचन आवरून घेते. आणि न होता येईल तेवढं काय करायचं, रात्रीच भांडी घासून ठेवायची. त्यामुळे काय होतं, एक तर आपलं सकाळचं काम सोपं होतं, इझी होतं. दुसरी गोष्ट म्हणजे किचन वाटा पण क्लीन राहतो, मुंग्या कॉक्रोच वगैरे व्हायचा प्रॉब्लेम पण कधीच होत नाही. म्हणजे कधीच रात्रीच क्लीन करून ठेवलं ना कधीच मग आपल्या जे काउंटर टॉप आहे ना तिथं मुंग्या किंवा मग कॉक्रोच आपल्याला दिसणार नाही बघा. तर त्यासाठी मग मी सगळं रात्रीच क्लीन करून ठेवते. तर चला आता भांडी वगैरे तुम्ही बघू शकता अर्ध्याच्या वर माझी घासून झालेली आहेत. आता मी एकदा गॅस पण व्यवस्थित पुसून घेईन, कारण स्वयंपाक वगैरे करताना काय होतं माहिती आहे का, माझ्याच्यानं गॅसच्या मागे पण कधी कधी ना थोडंसं सांडतं, तर त्यामुळे मग ते तसंच राहा राहायला नको. त्यामुळे मग आता सगळं मी क्लीन करून घेणार आहे गॅसच्या खाली वगैरे. चला आता पटापट मी सगळं आवरते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता तुम्ही इथे बघू शकता माझं किचनमधलं सगळं आवरून झालेलं आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नुसतं सबस्क्राईब करून काही फायदा होत नाही, तर बेल आयकॉन आहे ना त्यामधलं ऑल ऑप्शन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल.
तर आता तुम्ही ते बघू शकता माझं किचनमधलं पूर्ण आवरून झालेलं आहे. आणि आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या आणि कुणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.